या सोहळ्यासाठी आम्हाला गावातील सहकार्याने ज्याने ज्याने आम्हाला सहकार्य केलंय त्या सर्वांचं मनपूर्वक आभार. सुंदर असा palakhi नृत्य सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. गावातील सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून चांदिवडेवाडीतर्फे सर्वांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन. सुंदर असा palakhi नृत्य देखावा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आईला आपल्या खांद्यावर नाचवत असतात. सुंदर असं नेत्रदीपक palakhi सोहळा संपन्न होतोय. नवयुग तरुण मंडळ चांदिवडेवाडी आयोजित palakhi नृत्य सोहळा 2024 मानाच्या निमित्ताने आज या ठिकाणी palakhi सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. अतिशय सुंदरपणे palakhi नृत्य करताना या गावातील सर्व सहकारी या सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि हा सोहळा पाहण्यासाठी जे जे गावातून आणि गावाच्या बाहेरील सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रकाश चांदिवडे यांनी सन्मानित करायचं आहे आर के बाचिम यांना.
हॅलो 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 सर्व सुंदर सुंदर असा ही कला या ठिकाणी सादर होते. सर्व अंगणामध्ये जे उभे आहेत त्यांनी सर्वांनी बसून घ्यायचंय. कृपया पाठीमागं असणाऱ्या सर्वांना आपल्याला ही कला दाखवायची आहे. सर्वांनी बसून घ्या.
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे पुढील आमच्या विनंतीला मान देऊन यशवंत धनावडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचा सन्मान करायचा आहे.
हॅलो. हॅलो.
चंद्रकांत लक्ष्मण चांदिवडे साहेब यांनी यांचा सन्मान करायचा आहे धनावडे साहेबांचा. धन्यवाद धनावडे साहेब, आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, धन्यवाद. त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष रघुनाथ चांदिवडे कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर स्टेजवरती यायचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन संजय धनावडे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सन्मानित करायचं आहे. माजी अध्यक्ष रघुनाथ चांदिवडे, धन्यवाद, धन्यवाद धनावडे साहेब. आमच्या खरंच तुम्ही नेहमी आम्हाला साथ देता आणि या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला सहकार्य केलं आहे. सन्मान करायचं आहे धनावडे साहेबांना. रमेश धामापूरकर साहेब कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर स्टेजप्रमाणे रघु भाईजे साहेब, रघुनाथ भाईजे यांनी सुद्धा रमेश धनावडे साहेब यांना सन्मान करतील आमचे माजी अध्यक्ष रघुनाथ चांदिवडे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आम्हाला उपस्थित लाभलेले रघुनाथ भाईजे यांचा सुद्धा सन्मान करायचा आहे. आमच्या वाडीचे अध्यक्ष विजय चांदिवडे यांनी त्यांना सन्मान करायचं आहे. अतिशय नृत्य पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. गणपतीचं आगमन झालेलं आहे. या नृत्य पालकाचं मी म्हणणार आणि त्यांना सन्मान करायचं आहे. धन्यवाद धनावडे साहेब. त्याचप्रमाणे संदेश पारधी, संदेशजी पारधी कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर माईकशी संपर्क साधायचा आहे. त्याचप्रमाणे आमच्या वाडीचे विष्णुकांत चांदिवडे हे सुद्धा कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर माईकशी संपर्क साधायचा आहे. संदेश पारधी साहेब धन्यवाद. संदेश पारधी यांचं आगमन झालेलं आहे. धन्यवाद पारधी साहेब. यांचा सन्मान करतील आमच्या वाडीचे सहकारी विष्णुकांत चांदिवडे. धन्यवाद पारधी साहेब. सुंदर असा पालखी नृत्य सोहळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे आमचे माजी अध्यक्ष आहेत रघुनाथ चांदिवडे यांचा सत्कार करतील RK Bachim साहेब. त्याचप्रमाणे आमच्या वाडीचे गावकर भागोजी चांदिवडे यांना सुद्धा सन्मान कर. उपस्थित असलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष हार्दिक स्वागत आणि धन्यवाद. या पथकाला आमच्या मंडळातर्फे खूप खूप शुभेच्छा. सुंदर असा नृत्य देखावा या ठिकाणी पाहायला मिळतोय. धन्यवाद. जय सांबा नृत्य कलापथक पाटगाव देवरुख. आणि मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की या नृत्य पालखी सोहळ्याचा आनंद घ्यायचा आहे. मी प्रत्येकाला विनंती करेन, आपल्या पाठीमागे जे कलाप्रेमी रसिक उभे आहेत त्यांना पाहायला मिळत नसेल तर आपण बाजूला सरकून किंवा जागेवर बसून घ्यायचं आहे.
मी पुन्हा एकदा धनावडे साहेबांचं मनापासून नवयुग तरुण मंडळ चांदिवडेवाडी यातर्फे पुन्हा एकदा आभार मानतो, कारण आम्हाला कधीच असं आम्ही बोलवलं नाही, आले नाहीत असं कधीच झालं नाही. आमच्या नेहमीच हाकेला धावून येतात ते आमचे धनावडे साहेब.
हॅलो, सुंदर असं ढोल वादन या ठिकाणी आणि खरोखरच कौतुक करावं होतं. असा सुंदर छोटासा लहान मुलगा या ठिकाणी आपल्याला ढोल वादन करताना पाहायला मिळतोय. सर्वांना विनंती आहे.
थोडासा विलंब झालेला आहे, पण या रंगमंचावर या नवयुग तरुण मंडळ चांदेडवाडी महापुरुष मंदिराच्या पटांगणामध्ये रंगतदार नृत्यपथक कलापथक सादर होणारच, कारण उशीर हा प्रत्येक वेळेला होतोच असं नाही. उशीर झाला म्हणून कार्यक्रमाला मजा येत नाही. कार्यक्रम हा दणकेबाज धडाकेबाजच होणार. आपण सर्वांनी ज्याप्रमाणे सहकार्य केलं आणि यापुढे सुद्धा सहकार्य लाभेल अशी मी माफक अपेक्षा करतो आणि मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन आपण
सुंदर सुंदर सुंदर, सर्वांनी टाळ्या वाजून दाद द्यायचे. सुंदर अशी कला आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी आणि खरोखरच सुंदर असा देखावा पाहायला मिळतो तो आपल्याला. पुन्हा एकदा आई तलिकरीन देवीचं या ठिकाणी आरती करताना खरोखर सुंदर असा देखावा.
या पालखी सोहळ्याचा अतिशय दिमाखदार आणि धडाकेबाज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे सर्वांनी ज्याप्रमाणे सहकार्य केले त्याप्रमाणे पुढे सुद्धा सहकार्य करायचं आहे. खरोखरच सुंदर असा नृत्य पालखी सोहळा पाहायला मिळतो या मैदानामध्ये. खरोखरच या करजुवे गावची तळोकरी देवी या या कांद्या खेळावर नाचत आहे. सुंदर असा पालखी नृत्य देखावा आपल्याला पाहायला मिळतोय. सर्वांनी याचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद. जय श्री सांबा कलापथक पाटगाव देवरुख. सुंदर, खूप सुंदर. या मंडळाचं कौतुक करावं थोडं कमीच आहे, कारण सुंदर असा पालखी नृत्य पाहायला मिळतोय.
खरोखरच सुंदर असं पालखी नृत्य पाहायला मिळतंय. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
हॅलो, जय सांबा नृत्य कलापथक पाटगाव देवरुख खरोखरच सुंदर अशी कला सादर करताना पुन्हा एकदा आलेल्या सर्व भाविकांचं या ठिकाणी पुन्हा स्वागत. कोण? पथकाला या ठिकाणी मनीषा मारुती धामापूरकर यांच्याकडून या नृत्य कलापथकासाठी 110 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सर्वांनी त्यांचं टाळ्यातून स्वागत करायचं आहे. सुंदर अशी कला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जय सांबा नृत्य कला पथक पाटगाव देवरुख, सुंदर असं ढोल वादन.
खरोखरच सुंदर असा पालखी नृत्य देखावा आपल्याला पाहायला मिळतोय. एक छोटा कलाकार आपली कला सादर करताना, या छोट्या कलाकाराचं सुद्धा खूप खूप अभिनंदन.
या ठिकाणी कृष्णा भागोजी चांदिवडे यांच्याकडून या नृत्य कलापथकासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद. आलेल्या माझ्या तमाम आई तलेकरीण देवींच्या भक्तांचं या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. सर्वांनी खरोखर सुंदर अशी कला आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवावी अशी कला या ठिकाणी सादर करतात ते जय सांबा नृत्य कला पथक, पाटगाव देवरुख. या ठिकाणी सुंदर असं ढोलवादन आणि या ढोलवादनामध्ये छोटा ढोलवादक आहे, त्याच्यासाठी 201 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. रघुनाथ पांडुरंग चांदिवडे यांच्याकडून 201 रुपये. पुन्हा एकदा हा छोटा ढोलवादक याच्यासाठी चंद्रकांत कृष्णा चांदिवडे यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. या ठिकाणी तो जो छोटा ढोलवादक आहे त्याच्यासाठी या मंडळाचे माजी अध्यक्ष रघुनाथजी पांडुरंग चांदिवडे यांच्याकडून 201 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
हॅलो, नवयुग तरुण मंडळ चांदेवाडी हा सुंदर असा उपक्रम राबवलेला आहे आणि भाविकांना नवीन काहीतरी दाखवण्याचं या मंडळाचे स्वप्न होतं आणि आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि त्यासाठी RK Bachim यांच्याकडून रोख 501 रुपयाचं या मंडळासाठी नवयुग तरुण मंडळ चांदेवाडीसाठी आयोजन केल्याबद्दल बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद RK साहेब.
या ठिकाणी खरोखरच पुन्हा एकदा आभार मानावेसे वाटतात ते आमच्या मंडळाचे अध्यक्ष विजयजी चांदिवडे, उपाध्यक्ष रघुनाथजी चांदिवडे आणि चांदिवडेवाडीची कमिटी, त्या कमिटीला सतत साथ देणारे आमचे वाडी प्रमुख भागोजी चांदिवडे यांच्या सुंदर आयोजनांचं हे दृश्य आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि खरोखरच सर्व नवयुग तरुण मंडळाचे सदस्य यांनी सुद्धा आपलं मोलाचं सहकार्य या ठिकाणी प्रदान केलेलं आहे. त्या सर्वांचे मी मंडळाचे अध्यक्ष आणि वाडी प्रमुख यांच्या वतीनं आभार मानतो. पुन्हा एकदा जय सांबा नृत्य कला पथक पाटगाव सुंदर अशी कला या ठिकाणी सादर करतायत.
नृत्य कला पथकासाठी पुन्हा एकदा बक्षीस आलेलं आहे. समीक्षा गणेश आगरे हिचकडून 201 रुपयाचं या नृत्य पथकाला बक्षीस मिळालं आहे. त्याचप्रमाणे कादंबरी कमलेश चांदिवडे, काशीनाथ चांदडे यांची नात यांच्याकडून सुद्धा या नृत्य कला पथकासाठी 201 रुपयाचा पारितोषिक मिळालं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सुंदर असा नृत्य पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि बहुसंख्येने भाविक या ठिकाणी हजर आहेत, या पालखी सोहळ्याचा आनंद घेत आहेत. या सर्व भाविकांचे सहर्ष हार्दिक स्वागत.
या ठिकाणी पुन्हा एकदा वनिता कृष्णा चांदिवडे यांच्याकडून या नृत्य कला पथकास 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
त्याचप्रमाणे आमच्या वाडीचे वाडी प्रमुख श्री भागोजी चांदिवडे यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे मंडळासाठी.
सुंदर, सुंदर, सुंदर असा देखावा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पुन्हा एकदा या कलापथकासाठी पारितोषिक आलेलं आहे. आमच्या वाडीचे कार्यकर्ते श्री विष्णुकांत चांदिवडे यांच्याकडून रोख 501 रुपयाचं पारितोषिक मिळालं आहे. धन्यवाद या मंडळासाठी. खूप सुंदर असा पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. खूप छान.
पुन्हा एकदा हा छोटा ढोलवादक, याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
या कलापथकाचं सुद्धा आम्ही नवयुग तरुण मंडळ चांदेडवाडी तर्फे हार्दिक स्वागत करतो, कारण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी हजर राहिलेले आहेत ते आहेत कलापथक श्री जय सांबा कलापथक पाटगाव देवरुख. सुंदर असं पालखी नृत्य सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि या आयोजक आहेत नवयुग तरुण मंडळ चांदेडवाडी. खूप सुंदर, खूप सुंदर असा पालखी नृत्य सोहळा, सुंदर असं नेत्रदीपक असं पालखी नृत्य करताना श्री जय सांबा नृत्य कलापथक पाटगाव देवरुख. सुंदर असं पालखी नृत्य करताना पुन्हा एकदा या नृत्य कलापथकासाठी पारितोषिक आलंय आमच्या गावचे सुपुत्र विजय धामापूरकर साहेब यांच्याकडून रोख 500 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद धामापूरकर साहेब.
नवयुग तरुण मंडळ चांदिवडेवाडी खरोखरच कार्यक्रम कसा करायचा याचं जागतं उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरोखर या ठिकाणी सर्व मानकरी खूप यांनी सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. त्याचप्रमाणे आमचे गावडे बंधू यांनी सुद्धा या ठिकाणी सुंदर असं ढोलवादन केलं आणि त्याला साथ देणारे आमचे सर्व नृत्य कलाकार यांनी सुद्धा सुंदर असा देखावा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. देव माझा आलाय मानावरी, खरोखर सुंदर असा देखावा या ठिकाणी आणि त्या माझ्या आईला डोक्यावर घेऊन नाचताना सुंदर अशी कलाकृती आपल्याला पाहायला मिळते.
या कलापथकासाठी पारितोषिक आलंय आमच्या गावचे संदेश पारधी यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पुन्हा एकदा आमच्या गावचे सुपुत्र रमेश धामापूरकर साहेब यांच्याकडून सुद्धा एक 251 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या मंडळासाठी, नृत्य पथकासाठी 251 रुपयाचं पारितोषिक मिळत आहे. धन्यवाद धामापूरकर साहेब.
सुंदर असं palakhi नृत्य या ठिकाणी सादर होत आहे. रूढी परंपरेनुसार पूर्वसत्ता चांदिवडे बंधू रयतेचा मान, या मानाचा खास आकर्षण म्हणून जय सांबा नृत्य कला पथक पाटगाव ही आपली कला खरोखरच सुंदर अशी संकल्पना या ठिकाणी चांदिवडेवाडीचे वाडी प्रमुख भागुजी चांदिवडे, अध्यक्ष विजयजी चांदिवडे, उपाध्यक्ष हरिश्चंद्र चांदिवडे, माजी अध्यक्ष रघुनाथजी चांदिवडे, रघुनाथजी पांडुरंग चांदिवडे आणि सर्व त्याचप्रमाणे प्रकाशजी चांदिवडे, महेंद्र चांदिवडे आणि चंद्रकांत चांदिवडे. खरोखर सुंदर असं आयोजन या वाडीतील सर्व सहकार्यांच्या साहाय्याने या ठिकाणी सादर केलंय. त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. सुंदर अशी कला पाहायला मिळते ती आपल्याला या ठिकाणी. जय सांबा नृत्य कला पथक पाटगाव देवरुख.
हॅलो, त्याचप्रमाणे पुढील पारितोषिक आलेलं या नृत्य कला पथकासाठी अन्वित राहुल चांदिवडे, अन्वित राहुल चांदिवडे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक मिळत आहे. जय श्री सांबा नृत्य कला पथक पाटगाव देवरुख. सुंदर असा देखावा नृत्य कला पथक या मार्फत पाहायला मिळतोय तो या मैदानामध्ये.
आमचे गावचे मानकरी रवींद्रजी नलावडे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांचं शब्दसुमनाने आभार मानतोय. धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे त्यांच्याकडून रवींद्र नलावडे यांच्याकडून या नृत्यासाठी 251 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचे आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
त्याचप्रमाणे नवयुग तरुण मंडळ चांदेवाडी महिला मंडळ खास या कार्यक्रमासाठी आम्हाला नेहमीच मोलाचं सहकार्य लाभतं. ते आमच्या महिला मंडळ अतिशय उत्साहाने आम्हाला नेहमीच साथ देतात आणि कार्यक्रमाला आम्हाला मोठासा सहभाग लागतो. ते आमचे महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही महिला मंडळांचे सुद्धा आम्ही खूप खूप आभारी आहोत. खरोखरच आम्हाला नेहमी त्यांच्या आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात त्या आमच्या महिला आणि त्याचमुळे आम्ही कार्यक्रमाचं आयोजन करू शकतो आणि आम्ही आयोजन करतो. त्या आमच्या पाठीशी उभे असणाऱ्या आमच्या महिला, त्या महिलांचं सुद्धा आम्ही आभारी आहोत.
सुंदर असं ढोलवादन जय सांबा नृत्य कलापथक पाटगाव, सुंदर असं ढोलवादन. परंतु आपण पालखीच्या खालच्या साईडला आलात तर बरं होईल, कारण पाठी जे पब्लिक बसले.
हॅलो, पुन्हा एकदा पारितोषिक मिळतंय ते आमच्या गावचे सुपुत्र विजय धामापूरकर साहेब यांच्याकडून या मंडळासाठी नृत्य कलापथकासाठी 501 रुपयाचं पारितोषिक मिळतंय. धन्यवाद, धन्यवाद धामापूरकर साहेब. या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवर आणि गावकरी मंडळी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहून आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही नवयुग तरुण मंडळ चांदेडवाडी आपले सर्वांचे आभारी आहोत.
या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे रमेशजी धामापूरकर, त्याचप्रमाणे विठ्ठलजी बाची, प्रभाकरजी धनावडे साहेब, तसेच सुभाषदादा धनावडे, त्याचप्रमाणे आमचे मित्र आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे रघुनाथजी भायजे साहेब यांचे सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक आभार. खरोखरच
हे बंद करायला पाहिजे, हे पीठ तरी ऐकायला भेटते.
त्याचप्रमाणे आम्हाला मोलाचं सहकार्य करणारे सूरज भाईजे या ठिकाणी आम्हाला महत्त्वाचं या ठिकाणी स्थान दिलेलं आहे आणि या कार्यक्रमाचा शोभा वाढवली आहे असे आमचे मित्र.
खरोखरच सुंदर अशी कला पाहायला.